मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच की स्पर्म्स जेव्हा मॅच्युअर होतात तेव्हा त्यांना एपिडिडमिसमध्ये कसं साठवलं जातं. जेव्हा स्पर्म्सना शरीराच्या बाहेर वहन करून न्यायचं असेल तेव्हा काय होतं? तेव्हा स्पर्म्स एपिडिडमिसच्या शेपटीतून बाहेर पडतात आणि वास डेफरन्समध्ये प्रवेश करतात. वास डेफरन्सने युरिनरी ब्लॅडरला जवळजवळ वेटोळाच घातलेला असतो आणि जेव्हा वास डेफरन्स तिथून खाली उतरू पाहते तेव्हा ते सेमिनल वेसिकलमधून आपला मार्ग आक्रमण करते. ही वेसिकल म्हणजे वास डेफरन्समधून प्रवेश करणाऱ्या स्पर्म्सना फ्लुइड पुरवणाऱ्या तीन ॲक्सेसरी ग्लँड्सपैकी एक असते. ह्या वेसिकलमधून काय सिक्रीट होतं बरं? तुम्हाला ठाऊकच आहे की स्पर्म्सना हालचाल करण्यासाठी पोषक द्रव्य आणि ऊर्जा आवश्यक असते. ह्या सेमिनल वेसिकलमधून असा द्रव पदार्थ पाझरतो जो या मोटाईल स्पर्म्सना साखरेचा पुरवठा करतो. युरेथ्रामधून बाहेर पडणाऱ्या द्रवांपैकी जवळजवळ 70% द्रव या सिक्रेशनपासून बनलेला असतो. वास डेफरन्स नंतर सेमिनल वेसिकलमधून बाहेर पडते आणि युरेथ्राला जाऊन मिळते. हे युरेथ्रा म्हणजे काय? ती मूत्राशयातून बाहेर पडलेली एक मार्गिका असते. ही मार्गिका आता प्रॉस्टेट ग्लँडमधून आपला मार्ग आक्रमेल. हे प्रॉस्टेट ग्लँड काय करतं ठाऊक आहे? त्याच्यातून सिक्रेशन बाहेर पडतं. ते स्पर्म्सचं रक्षक म्हणून काम करतं. स्पर्म्सचं रक्षण ते कसं? स्पर्म्स आत्यंतिक ॲसिडिक परिस्थितीत जिवंत राहू शकत नाहीत. प्रॉस्टेट ग्लँडमधील सिक्रेशन स्त्रीच्या वजायनल ट्रॅक्टमधील पीएचला न्यूट्रलाइज करतं. ह्या वजायनल ट्रॅक्टमध्येच तर स्पर्म्स स्थापित केले जातात. प्रॉस्टेट ग्लँडमधील सिक्रेशन हे स्पर्म्सना हालचाल करण्यासाठी ऊर्जा प्रदान करतात, तसंच वजायनल ट्रॅक्टमध्ये दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी स्पर्म्सना मदत करतात. पुरुषाच्या सेमिनल फ्लुइडमधील जवळजवळ 25% द्रव म्हणजे हा सिक्रेशनच असतो. स्पर्म्स ज्यातून आपला मार्ग आक्रमतात तो शेवटचा ग्लँड म्हणजे बल्बोयुरिथ्रॉल ग्लँड, ज्याला कूपर्स ग्लँड असंही म्हणतात. ह्या ग्लँड्सपासून सेमिनल फ्लुइडला काय मिळतं बरं? ह्या ग्लँड्समधून असा स्त्राव पाझरतो जो युरेथ्रामधील युरिनमुळे निर्माण झालेली ॲसिडिटी निष्क्रिय करतो. पीनसमधील मार्गिकेला ल्युब्रिकेशन देखील हाच स्त्राव पुरवतो, जेणेकरून पीनसमधून होणारा सीमनचा उत्सर्ग सहज आणि सुलभ होईल. हा स्त्राव म्हणजे सीमनमधील स्त्रावांचा शेवटचा टप्पा आहे, पण स्पर्म्सचे संरक्षण करण्यासाठी तो अत्यंत आवश्यक आहे. आता जेव्हा स्पर्म्स उत्सर्जनासाठी तयार होतात तेव्हा नर्व्हस सिस्टमच्या रिफ्लेक्स ॲक्शनमुळे पीनसकडील रक्ताचा प्रवाह वाढतो आणि रक्तवाहिन्या बंद होतात. रक्ताचा दाब वाढतो आणि पीनस ताठ होतं. रक्तवाहिन्या जेव्हा पुन्हा प्रसरण पावतात तेव्हा पीनस पुन्हा आपल्या मूळ आकाराकडे परत येतं.
स्त्रीच्या वजायनल ट्रॅक्टमध्ये सहजतेने प्रवेश करण्यासाठी, स्पर्म्सना स्त्रीच्या वजायनल ट्रॅक्टमध्ये पुढे ढकलण्यासाठी आणि एगला फर्टिलाइज करण्यासाठी पीनसचं ताठ होणं अत्यंत आवश्यक असतं. पुरुषांमधील रिप्रोडक्शन पद्धती कशी काम करते हे आतापर्यंत आपल्याला समजलेलं आहेच. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये स्त्रीमधील रिप्रोडक्शनची यंत्रणा कशी काम करते हे आपण शिकून घेऊया.